12 मे पासून Kolhapur हून तिरुपतीला थेट विमानसेवा सुरू होत आहे. इंडिगो एअरलाइन्सच्या माध्यमातून ही सेवा मिळणार आहे. त्यासाठी ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू झालं असून त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. 12 ते 14 मे या कालावधीत सर्व तिकिटांचं बुकिंग फुल झालं आहे. या विमानसेवेबाबत भाविकांमधून समाधान व्यक्त होतंय. खासदार धनंजय महाडिक यांनी आज ट्रेंड विंग्समध्ये जाऊन तिरुपतीसाठी तिकीट नोंदणी केली. या हवाई सेवेमुळे भाविक वर्गाची चांगली सोय होईल, तसंच Kolhapur च्या पर्यटनामध्ये वाढ होईल असं महाडिक यांनी सांगितलं.
Kolhapur आतील कसबा बावड्याजवळ राहणारे वृद्ध उल्पे दाम्पत्य सध्या आनंदात आहे, कारण अनेक वर्षाच्या विमान प्रवासाची त्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर एका दिवसात तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन परत येता येणार आहे. वयोमानानुसार जास्त प्रवास करता येत नाही, पण तिरुपती बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे अशी त्यांची इच्छा होती. अशा परिस्थितीत Kolhapur तिरुपती विमानसेवा सुरू झाल्यानं उल्पे यांना मोठा दिलासा मिळालाय. याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करत खासदार महाडिक यांच्यामुळेच हे शक्य झाल्याचं बोलून दाखवलं.
धनंजय महाडिकांच्या प्रयत्नामुळं Kolhapur ते तिरुपती विमानसेवा चालू होणार आहे. त्यामुळं आम्हाला म्हातारपणी जाऊन शान एका दिवसात परत येता येणार. आयुष्यभराची इच्छा म्हणजे त्यामुळं पूर्ण होणार आहे. असंच काम करणारा खासदार आपल्याला पाहिजे Kolhapur ला.
खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून 270 कोटी रुपयांचा निधी मिळाला आणि Kolhapur विमानतळाच्या विस्तारित कामाला सुरुवात झाली. त्यामुळे उडान सेवेअंतर्गत Kolhapur चा समावेश होऊन उडान फेज 2 मध्ये Kolhapur हून हैदराबाद आणि बेंगलोरसाठी हवाई सेवा सुरू झाली आहे. आता 12 मे पासून Kolhapur तिरुपती मार्गावर विमानसेवा सुरू होत असून 1800 रुपयांपासून तिकिटाचे दर आहेत. तिकीट नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं ट्रेड विंगचे बळवंत वराडे यांनी सांगितलं.
आमचे खासदार माननीय धनंजय महाडिक साहेब यांच्या प्रयत्नातून ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. विमानसेवाचा प्रारंभ झाला. विमानसेवा हा आवश्यक होत्या आणि त्यांनी त्या खेचून आणलेल्या आहेत.
खासदार धनंजय महाडिक यांनी आज ट्रेड विंगच्या कार्यालयाला भेट देऊन विमान तिकीट बुकिंगबाबत माहिती घेतली. त्याला प्रवाशांचा मिळत असणारा मोठा प्रतिसाद समाधानकारक असल्याचं त्यांनी सांगितलं.
ही विमानसेवा 12 मेपासून सुरू होत आहे. पूर्वीपासून Kolhapur चे लोक मोठ्या प्रमाणात तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जातात. देशभरामधून लोक ज्यावेळी बालाजीचं दर्शन घेतात त्याच्यानंतर Kolhapur च्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं ही आख्यायिका आहे आणि यासाठी मी थोडासा लोकसभेमध्ये प्रयत्न केल्यामुळं ही फ्लाईट आता सुरू होते, त्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. 23 एप्रिल रोजी लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुका झाल्यानंतर आम्ही सगळे फ्री होणार आहोत आणि म्हणून मी आज ट्रेडविंग्स या कंपनीमध्ये मी आणि माझ्या सर्व परिवाराचं तिकीट बुकिंग करण्यासाठी 12 मेचं तिकीट बुकिंग करण्यासाठी तिरुपतीला जाण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
Kolhapur हून तिरुपतीसाठी रोज सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी विमान टेक ऑफ करेल, तर तिरुपतीहून Kolhapur साठी विमान दुपारी 12 वाजता उड्डाण करणार आहे. हे ATR विमान असून त्याची आसन क्षमता 72 इतकी आहे. भाविकांची सोय झाली असून या हवाई सेवेमुळे Kolhapur च्या पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल असं मत घोरपडे यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर उडान फेज 3 अंतर्गत Kolhapur मुंबई हे मार्ग मंजूर झाले असून लवकरच ही सेवा सुरू होणार आहे.